नमस्कार मी करिश्मा आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत रक्षक महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न वाकडे येथील एका मॉल मध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या महिलेवर तिच्या वरिष्ठांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला महिलेने आरडाओडा केल्यानंतर आरोपीने कुणाला काही न सांगण्याची धमकी दिली ही घटना दहा सप्टेंबर रोजी घडली असून पंधरा सप्टेंबर रोजी उघडकीस आली आहे या प्रकरणी एकवीस वर्षीय पीडित महिलेने वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे त्यानुसार मनोज धोंडीराम कदम वय पंचेचाळीस राहणार चिखली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित एकवीस वर्षीय महिला वाकड येथील एका मॉलमध्ये मा मागील दहा दिवसापासून सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होती तिच्यासह मॉलमध्ये दहा पुरुष आणि तीन महिला सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात दहा सप्टेंबर रोजी पीडित महिला कामावर गेली आरोपी मनोज हा इथे वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करत होता त्याने सर्व सुरक्षा रक्षकांना काम वाटून दिले आणि पीडित महिलेला त्याच्यासोबत घेऊन गेला त्याने पीडितेला टॉवर क्लबमध्ये पाठवले आणि कदम तिच्यासोबत तिथे गेला तिथे आधीच उपस्थित असलेल्या इतर कर्मचाऱ्यांना त्याने बाजूला पाठवले त्यानंतर आरोपीने पीडितीला बढती आणि पगारवाढीचे आमिष दाखवून तिचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला तिने यासाठी नकार दिला असता त्याने तिच्याशी असभ्य वर्तन करण्यास सुरुवात केली महिलेने कदम याला मारहाण करून आरडाओडा करून विरोध केला मात्र ते कोणीही येणार नसल्याचे सांगत त्याने महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला घडल्या प्रकारानंतर महिला खाली आली असता सुपरवायझरने तिच्याकडे विचारणा केली महिलेने घडलेला प्रसंग सुपरवायझर यांना सांगून पतीला बोलावून घेतले पोलिसांनी आरोपी कदम याला अटक केली आहे त्याला हृदयविकाराचा त्रास असल्याने त्याला थेरगाव येथील रुग्णालयात ठेवण्यात आला आहे सध्या तो न्यायालयीन कोठडीत असून उपचारानंतर त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाणार आहे वाकड पोलीस तपास करीत आहेत आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा